हॅलो गाईज, आपलं सर्वांचं परत एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत दर्शनाला. नारायण मंदिर आहे. तर इथे पण गो गोकुळाष्टमीचा किंवा जन्मदिवसाचा मोठा कार्यक्रम झालेला आहे आणि इथे दर्शनासाठी आलेलो आहोत आपण. आणि मंदिरही खूप छान सजवलेलं आहे. तर इथे आम्ही झुला पण, पाळणा पण देवाला झुलवून राहिलेलो आहोत. आणि बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर मंदिर आहे आणि सु सजावट आणि देवाचा शृंगार खूप सुंदर आहे. बघू शकता तुम्ही. तर आणि सजावट आणि बलून वगैरे खूप सुंदर लावले, सगळ्या कलरचे आहे आणि फुलांनी पण खूप छान सजवलेलं आहे मंदिर. आणि इथे आता दर्शन वगैरे आम्ही घेतलेलं आहे आणि बाजूलाच शिवलिंगाची पिंड पण आहे. तर बघू शकता तुम्ही, असं कुठलीच जागा रिकामी नाही आहे की तिथे सजावट केलेली नाही आहे. असे बघून आत्मा जसा तृप्त होतो देवाला बघून तसं आहे. तर इथे शिवजीची पिंड पण आहे किंवा महादेवाची पिंड आहे. आणि बघू शकता तुम्ही, खूप सुंदर सजावट केलेली आहे आणि हनुमानजी पण खूप छान आहे. तर अशा प्रकारे सजावट केलेली आहे आणि हनुमानजी बघू शकता तुम्ही. आणि इथे आहे बघू शकता, एकोणावीसशे सत्त्याण्णवपासून हा जो दीप आहे तो जळत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.